पवई येथे झालेल्या दगडफेकीत मुंबई पोलीस आणि बीएमसीचे अधिकारी जखमी. मुंबईच्या पवई भागात दगडफेकीच्या घटनेत काही पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. पवई परिसरात अतिक्रमणविरोधी मोहिमेदरम्यान स्थानिकांनी मुंबई पोलीस आणि बृहन्मुंबई महानगरपालिका बीएमसी अधिकाऱ्यांवर दगडफेक केली. पवई परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. पवईच्या जयभीमनगर येथे बीएमसी अधिकाऱ्यांच्या अतिक्रमणविरोधी मोहिमेदरम्यान दगडफेकीची घटना घडली. दुपारी 1च्या सुमारास घडलेल्या घटनेनंतर बीएमसीने अतिक्रमणविरोधी मोहीम थांबवली, असे एका नागरी अधिकाऱ्याने सांगितले. पवई परिसरात अतिक्रमणविरोधी मोहिमेदरम्यान पोलीस आणि बीएमसी अधिकाऱ्यांवर झालेल्या दगडफेकीत काही पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, असे मुंबई पोलिसांनी सांगितले. नागरी कर्मचाऱ्यांना सुरक्षा पुरवणारे काही पोलीस कर्मचारी दगडफेकीत जखमी झाले, असे अधिकाऱ्याने सांगितले. या घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे आमदार नसीम खान ही घटनास्थळी उपस्थित झाले.
ह्युमन राईट कमिशननी त्यांच्याकडे कुठली एक ऍप्लिकेशन होती ह्युमन राईट कमिशनमध्ये, तिथे असा ह्युमन राईट कमिशनने हा आदेश दिलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला सर्वांना दाखवतोय, ह्युमन राईट कमिशनचं ऑर्डर आहे. नियमला धागेवर ठेवून हे सगळे बिल्डर आणि स्थानीय नेत्या आणि महानगरपालिकाची मिलीभगत घेऊन हा सगळे 20-20, 25-25 वर्ष जुने जे रहिवासी आहेत त्यांना निष्कासित करण्याचं काम बलजबरीने होत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.